ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
की आपल्या मतदानाचं जे नाव आहे का नाही हे आपण स्वतः चेक करावा. उदाहरणार्थ हा माझा एपिक नंबर असेल तर टेक्स्ट मेसेजमध्ये 1950 वर कॅपिटलमध्ये इंग्लिशमध्ये ECI लिहायचं, एक स्पेस, मग नंतर आपला एपिक नंबर टाकायचा. आम्ही अर्ज केले नाही तर माझे घरचे 10 सदस्याचं नाव शिफ्ट झालेलं आहे, तर शिफ्टिंगमध्ये कुठे गेला हे दिसत नाही आणि थेट त्यांनी 10 नाव हे डिलीट केलेलं आहे.
एकाच कुटुंबातील 10 नावे मतदार यादीतून परस्पर वगळण्यात आली असल्याचा आरोप करत या संदर्भात मतदार नोंदणी अधिकाऱ्याकडे तक्रार केली आहे. या प्रकरणाची तातडीने चौकशी करण्याची मागणी केली असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर उपाध्यक्ष अहमद रियाज मोमीन यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस डॉक्टर AM Shaikh, Adnan Momin, Pirsab Shaikh आदी उपस्थित होते.
मी गेल्या वर्षी 10 ऑगस्ट 2024 रोजी मतदान केंद्र संभाजीराव शिंदे शाळेतून राजमंगल इंग्लिश शाळेमध्ये शिफ्टिंगसाठी मी अर्ज केलेला होता आणि ते मान्य करण्यात आलेलं आहे. मान्य करण्यात आल्यानंतर आमचे सर्व कुटुंबातील सदस्यांना मतदान कार्ड देण्यात आले. 20 नोव्हेंबर 2024 रोजी त्याच मतदान केंद्रावर आमचे घरचे सर्व सदस्यांनी मतदान केलेले आहे. मग मी ऑगस्टमध्ये माझ्या घरच्या एका सदस्याचं कार्ड जे आहे सापडत नव्हता म्हणून मी अपलोड करण्यासाठी जेव्हा मी वोटर हेल्प ॲपमध्ये गेलो, ते एपिक नंबर टाकल्यावर ते not found दिसायला लागला. मग त्यानंतर मी हेल्पलाईन नंबर 1950 वर मेसेज टाकून त्यावर चेक केल्यानंतर मेसेज आला की हे नाव उपलब्ध नाही म्हणून. मग मी यांच्याकडे गेलो, शहर उत्तरचे जे ऑपरेटर आहेत सिद्धाराम दुमाळे, मी म्हणलो असं असं आहे आणि मी माझे घरचे हे 10 नाव दिसत नाही म्हणून. मग त्यांनी चेक केल्यानंतर त्या ठिकाणी मी 10 ऑगस्टला अर्ज केलेला आहे तर त्यांच्या कम्प्युटरमध्ये 20 ऑगस्ट 2024 दिसत आहे. ते फॉर्म नंबर 1 म्हणजे ते शिफ्टिंगसाठी आहे आणि 20 ऑगस्ट 2024 रोजी 2 अर्ज त्यांच्याकडे दिसायला लागले, वेगवेगळे रेफरन्स नंबर आहे, एक ऍक्सेप्ट झालेला आहे आणि मला जे आहे ना सर्व मतदान कार्ड आणि मतदानचा हक मिळालेला आहे आणि मतदान केलेले आहे. मग नंतर त्यांनी सांगतात की दुसरं अप्लिकेशन एकाच दिवशी आलेलं आहे, 23/12/2024 रोजी तुमचं नाव हा शिफ्ट झालेला आहे राजमंगलमधून. मी म्हणलो आम्ही अर्जच केले नाही, तर कसं काय शिफ्ट झालेला आहे? जर शिफ्ट झाला तर कुठे झाला? ह्याच्या उत्तर देण्यास त्यांनी असमर्थ ठरलेले आहेत, असा माझा थेट आरोप आहे. मी माहिती अधिकाऱ्याखाली त्यांना मी माहिती मागितली, अद्यापर्यंत त्यांनी मला माहिती देण्यास तयार नाही. आणि मी नंतर 7 ऑक्टोबर 2025 रोजी अमोलसिंह भोसले साहेब जे आपले ERO आहेत 248 त्यांना पण मी अप्लिकेशन दिलो. दिल्यानंतर मी सर्व सविस्तर जे आता मी माहिती सांगितली सर्व मी त्यांना लेखी स्वरूपात दिलं आणि त्यांच्याकडे पण मी मागणी केलो आहे की आपल्याकडे जे फॉर्म सबमिट झालेला डिव्हाइस IP address द्या, OTP verification तपशील, मोबाईल नंबर आणि त्याची तारीख, तसेच डिव्हाइस डिटेल्स मोबाईल किंवा संघाचे आहे डिव्हाइस डिटेल्स देण्यास त्यांनी तयार नाही.
आपलं म्हणणं काय आता?
अजून किती नाव बाहेर पडतात त्यासाठी हे पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश हेच आहे की असे रिंगिंग करून किती लोकांची हेराफेरी करून यांनी मतदान उलटसुलट केलेलं असेल.
रिंगिंगचा शब्दशः अर्थ काय होता?
हा शब्द राहुलजी गांधी यांनी वापरलेला होता. याचा अर्थ असा आहे की हेराफेरी करून मतदार यादीत छेडछाड करणे.
आता आपली मागणी काय आहे?
का
आमची मागणी ते आता मी जे प्रेस नोट मध्ये दिलेली आहे,
थोडक्यात सांगा.
माझ्या मागणी अशी आहे की हा यांच्याकडे जे सिस्टम आहे सॉफ्टवेअर किंवा डेटा प्रोसेसमध्ये बदल करून मतदारांची संख्या कमी जास्त दाखवणे किंवा विशिष्ट गटांना वगळण्याचा हा हेतू आहे. मागणी माझी आहे पारदर्शक मतदार यादी हे झाली पाहिजे. तसेच आगामी होणाऱ्या महानगरपालिका निवडणुका जनगणना केल्यानंतर घेण्यात यावे. लोकसंख्येनुसार नगरसेवक संख्या ही नक्कीच वाढणार आहे. असे पण 4 वर्ष गेल्यात अजून 1-1.5 वर्ष जर पुढे ढकलले तर सोयीस्कर होईल. जसे परवा सांगितलं की माननीय राज ठाकरे साहेब आणि महाविकास आघाडीने मागणी केलेली आहे ते मान्य करावं. मी तुमच्याकडे पेपर कटिंग दिलेला आहे. तसेच सर्व मतदार याद्या ब्लॉकचेन पद्धतीने तयार करण्याची मागणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केलेली आहे, ते पण मान्य करण्यात यावी. तसेच राहुलजी गांधी व रोहितदादा पवार साहेब व आदित्य ठाकरे साहेब यांनी जे पुरावेसहित आरोप केले आहेत त्याचे समाधानकारक उत्तर व योग्य कारवाई करण्यात यावी अशी माझी मागणी आहे. की आपल्या मतदानाचं जे नाव आहे का नाही हे आपण स्वतः चेक करावा. उदाहरणार्थ हा माझा EPIC number असेल तर टेक्स्ट मेसेजमध्ये 1950 वर कॅपिटलमध्ये इंग्लिशमध्ये ECI लिहायचं, एक स्पेस, मग नंतर आपला EPIC number टाकायचं. ते टाकल्यानंतर आपलं रिसेंटली 30 सेकंदामध्ये जे आहे ना आपल्याला आपलं नाव कुठं आहे का नाही हे स्पष्टपणे आपल्याला दिसतंय.
हो.
तुम्हाला मतदान केंद्र बदलून मिळालं.
हो.
आता सद्यस्थितीत तुमचं नाव मतदार यादीत आहे का?
नाही आहे.
कुठल्याच नाही.
नाही आहे. त्यांनी शिफ्टिंग साहेब त्यांनी काय सांगते, आता मी तुम्हाला उदाहरणार्थ सांगतो, हे माझे मतदार आहेत, हे आहे, ठीक आहे.
म्हणजे
मी तुम्हाला सांगतो, हे माझे घरचे मतदार आहेत, हे शिंदे शाळेत होते, मान्य करू. मी शिफ्टिंगसाठी अर्ज केलो गेल्या वर्षी. मग हे शिफ्ट केल्यानंतर मी राजभवनमध्ये हे माझे घरचे मतदार इथं शिफ्ट केलो, इथे डिलीट झाले, इथं राहिले, इथं मी अर्ज केलो नाही, तरी पण त्यांनी असं सांगतात की तुम्ही शिफ्टिंग चार्ज भरले, कोण भरले ते सांगत नाही. मग इथं शिफ्ट झाल्यानंतर ठीक आहे, इथून इथं जायला पाहिजे, डिलीट कसं झाले, इथून गडपच झाले, सर्व मतदार गायबच झाले.
Not found मध्ये आहे.
इथून ते इथून तर जायला पाहिजे नाही. फॉर्म 8 आणि शिफ्टिंग चार्ज काय असतो, एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जाते.
किती नाव आहेत अशी जे डिलीट झाले?
10 नावे.
माझे कुटुंबाचे फक्त आता 10 आहेत, असे किती झाले असेल?
नाही नाही, तुमचंच बोला आता, तुमचंच सांगा.
10 नाव.
आधी किती होती?
आधी आमचे 12 होते.
मग 2 राहिले.
हा, 2 राहिले, मी आणि माझे वहिनी.
कोण राहिले 2? तुमच्या मिसेसचं, मुलांचं किंवा डिलीट झालं.
डिलीट झाले.
Not found.
आई वडील आहे, माझे आई वडील आहे, माझे केलं, लोकसभेला केलं.
तुम्ही विधानसभेला मतदान केलंय, लोकसभेला केलंय आणि तुम्हाला आत्ताच दिसेना, म्हणजे तुम्ही कधी चेक केलंय हे?
हे मी ऑगस्ट मध्ये चेक केलं.
ऑगस्ट.
ऑगस्टमध्ये. आणि लोकसभेच्या नंतर तुम्ही शिफ्टिंगचा अर्ज दिला, मग ते विधानसभेला तुम्हाला नवीन ठिकाणी मिळालं होतं, 12च्या 12 लोकांनी मतदान केलंय.
हो हो. हो, मिळालंय. हो, मतदान कार्ड पण मिळालंय.
मग आता ज्या वेळेला तुमची ही 10 नावं डिलीट झाली त्यावेळेला तुम्हाला काही त्यांनी संपर्क साधून हे डिलीट झाली किंवा काही कळवलं किंवा काय असं मेसेज आला फोनवरती वगैरे काय?
हा, काहीही त्यांनी मला मेसेज नाही व बीएलओचा फोन नाही, संपर्क नाही, काही नोटीस नाही, काहीच नाही.
बर
जेव्हा माझ्या घरचे जे आहे ना एक वोटर आयडी सापडत नव्हता, ते डाउनलोड करण्यासाठी मी चेक केल्यानंतर not found दिसायला लागलं. मग घरचे सर्व चेक केल्यानंतर असा प्रकार माझा आला, कारण माझं पण नाव वाचला ते मतदार यादी 77 मध्ये होता म्हणून. जर ह्याच मध्ये राहिलं असतं तर ते पण गेला असता.
बर, आता तुम्ही जे जिथं ज्या मतदार यादीतनं तुमचं नाव डिलीट झालंय समजा, त्या भागात राहायला आहे का तुम्ही?
हाय, त्याच भागात राहतो मी.
मग शिफ्टिंगचा अर्ज का दिला तुम्ही?
मतदान केंद्रासाठी.
नाही नाही नाही, मी अगोदर लोकसभेला जो आहे ना, लोकसभेला आमचं जुना नाव जुना विडी घरकुल I ग्रुपमध्ये होता, आमचे नाव शिंदे शाळेत येत होते.
तेच की का? हा हा
मग मी राहण्यासाठी केंद्रे नगरमध्ये गेलो, तिकडून 1 किलोमीटर लांब गेलो आणि ते लोकसभेला मतदान केंद्र राजमहल शाळा नव्हती, त्यासाठी आम्ही शिंदे शाळेत मतदान केलं. मग विधानसभेला तिकडे जे आहे ना मतदान केंद्र तिकडे 5 शिफ्टिंग केले.
मतदान
आदर्श शाळेचे 3 मतदान केंद्र राजभवनमध्ये शिफ्ट केले आणि शिंदे शाळेतली 2 मतदान केंद्र तिकडे शिफ्ट केले. आपल्या घरच्या बाजूला असल्याने मी काय केलो, इथंच आहे आपण राहण्यासाठी म्हणून माझ्या घरचे 12 नाव तिकडे मी शिफ्ट केलो.
मग शिफ्ट झाले ते मान्य आहे. नंतर मी अर्ज केले आणि मतदान केले. 12 डिसेंबर 2024 ला यांनी सांगतात की हे डिलीट झालेलं आहे नाव.
मुळात आपण ही प्रक्रिया समजून घेणं गरजेचं आहे. ज्यावेळी मी मतदान करण्याचा हक्क जर मला संविधानाने दिलेला आहे, मला हे पण हक्क दिले की शिफ्टिंग, मी जोपर्यंत स्वतःहून स्थलांतर करण्याचं, शिफ्टिंग करण्याचं अर्ज करत नाही, तर ते शिफ्टिंग झालं कसं?
मग ते बीएलओ टेक्निकल एरर वगैरे काय काय?
आणि झालं असेल हे बघा, तुम्ही जर
नाही, पण त्यांनी म्हणतात ना मी शिफ्टिंग केलं म्हणून.
नाही, शिफ्टिंग लोकसभेच्या नंतर केलेलं आहे, बरोबर.
हा ना,
विधानसभेला ज्यावेळी आपण तपासणीला जातो त्यावेळी नावं गडप होतात, not found म्हणतात, मग ते गेली कुठं?
पण केलं म्हणतात मतदान त्यांनी विधानसभेला.
विधान साहेब माझा ऐकून घ्या, लोकसभेच्या नंतर शिफ्टिंगसाठी केलो मी 10 ऑगस्ट 2024 रोजी, 26 ऑगस्ट 2024 ला मान्य झालाय.
हा, मग झालं ना शिफ्ट.
ऑक्टोबर 2024 ला मतदान कार्ड मिळाले, नोव्हेंबर मध्ये मतदान केले, त्यानंतर कुठलाही फॉर्म भरले नाही.
हा, मग हा ना, मग हा तिसरा आहे ना पॉईंट. म्हणजे आता तुमचं कॉर्पोरेशनला नाव नाहीये.
हा,
नाही नाही नाही, विधानसभा कॉर्पोरेशन काय त्यांची स्वतंत्र मतदार यादी नसते.
हा, कबूल आहे हो, पण आता ज्या यादीच्या आधारावरती आता निवडणूक होणार आहे, जी प्रसिद्ध झालेली मतदार यादी आहे ती कॉर्पोरेशनला वापरू दे नाही तर अन्य कुठाला, जी आता प्रसिद्ध आहे त्या यादीत तुमचं नाव नाही.
हा या बरोबर.
ती यादी नव्याने कधी प्रसिद्ध झाली आहे? विधानसभा झाल्यानंतर कुठल्या तारखेला प्रसिद्ध झाली ज्याच्यात तुमचं नाव नाहीये?
विधानसभेची जे ऑनलाईन मध्ये दाखवत नाही, त्यांच्या सिस्टम मध्ये दाखवत नाही.
मतदान केलं म्हणतात काय?
1950 हा हेल्पलाईन नंबर आहे, ते 24 तास अवेलेबल आहे. त्यामध्ये आमचं नाव कुठेही दिसत नाही. मी तक्रार केलो, मी जाऊन बघितलो, त्यांनी सांगतात की नाही आता 1 जुलै 2025 पर्यंतची यादी महानगरपालिका घेणार आहे. मग त्यामध्ये आमचं नावच नाही ना.
बरोबर.
नाही नाही नाही, ऑनलाईन दिसत नाही ना तुम्हाला.
नाही, त्यांचं काहीतरी आर्टिकल काहीतरी आहे, विशेष बाब म्हणून हे जे नाव त्यांनी डिलीट केलेले आहे ते समावेश करू शकता म्हणून आम्हाला त्यांनी असं सांगितलं.
तुम्ही अर्ज केला का मग तसं पालिकेत?
हा केलो, सबमिट झालंय आणि 15 ऑक्टोबरला जे आहे ना त्यांचे एपिक कार्ड पण मिळालेलं आहे. शेवटच्या प्लॅनवर मी फॉर्म 6 ऑक्टोबर 2025 दिलेला आहे.
शेवटचं म्हणलं मग.
शिफ्टिंग झालं कसं? आणि या शिफ्टिंग प्रक्रियेमध्ये मोबाईल नंबर लागतो, मोबाईल नंबरवर OTP येतो, मग ही तांत्रिक अडचण कोण करतंय?
OTP
तुमच्या मते कोण जबाबदार आहे ह्याला?
आता जर तुमच्याच मत
हा
ह्या प्रक्रियेला कोण जबाबदार आहे?
आता जे जबाबदार असेल त्यांना
प्रशासन जबाबदार आहे.
नाही, कुठलं म्हणजे कुठलं प्रशासन?
जे इतर निवडणूक आयोग आपले जे निवडणूक
म्हणजे जिल्हा निवडणूक
निवडणूक येणार
आहे
कार्यालय,
प्रक्रिया आहे, त्यांच्या हातात निवडणूक प्रक्रिया आहे.
जिल्हाधिकारी ह्याला जबाबदार आहे.
जिल्हाधिकारी निवडणूक कार्यालय.
जिल्हा निवडणूक कार्यालय.
कारण अजून कॉर्पोरेशनचा रोल सुरू झाला नाही, रोल सुरू झाला नाही त्यांचा अजून.
नाही, कॉर्पोरेशनचा हा प्रश्न नाहीये, बरोबर आहे,
त्यांचे प्रारूप आल्यानंतर त्याच्यात असेल तर तो प्रश्न वेगळा आहे.
नंतरची गोष्ट आहे. त्यांनी कसं आहे, हे विधानसभा वाईज आपली एरिया वाईज त्यांनी छाटणी करतात.
आता स्थिती काय, तुम्हाला आता मिळेल का नाही मतदानाचा हक्क?
मला मिळणार ना,
मिळणार. तुम्हाला दिलंय ना त्यांनी आता कार्ड तुमचं यायला,
नवीन इपिक नंबर दिले, इश्यू पण झालेला आहे. आणि हा
फक्त आता कुठल्या वॉर्डात येणार ते बघावं लागेल तुम्हाला.
नवीन
प्रभाग 11 मध्ये येणार ते, केकरेनगर प्रभाग 11 मध्येच आहे.
येणार ना, मग तुम्ही बरोबर ते बिल्डिंग लावली त्याप्रमाणे आहे सगळं.
हो हो, त्यांनी बिल्डिंग लावली, मी तोडलं ते.
तुम्ही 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 मध्ये आहे ना बाजूला.
मुळात आता कसं चाललंय माहितीये का, जर जे काही प्रशासनाकडनं जे नियम नियमावली येतात त्याप्रमाणे आपण वागत असू तर याचं उत्तर निवडणूक प्रक्रिया घेणाऱ्याऐवजी पक्षात जे सत्ताधारी आहेत ते का देत आहेत?
विचार थोडं एकदा बातचीत करायची.
त्यांनी समोर नाही यायला पाहिजे. जे प्रक्रियेमध्ये आहेत त्यांच्याकडनं उत्तर अपेक्षित आहे.
नाही, पण आता कसं आहे दादा, हो तुमचा आता हा जो इश्यू आहे ना, हा तुम्ही सांगण्यापुरतं ठीक आहे, तुम्हीच हुडकलाय ते तुम्हालाच वाटलं की नाही आहे वगैरे ते, आणि त्यांनी आता तुम्ही म्हणतात की समाविष्ट केलंय, हा इश्यू राहत नाही ना आता.
अजून दुसरी गोष्ट.
इश्यू म्हणजे तुमचं नाव पूर्ण वगळलेलं आलंच नाहीये.